नमस्कार, मी दीपाली दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अगदी आईच्या हातचा मिरचीचा ठेचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. विशेष म्हणजे हा उपवासाचा ठेचा तुम्ही उपवासासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता किंवा चपाती आणि भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आज आईने अगदी वेगळ्या पद्धतीने हा मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. विशेष म्हणजे मिरच्या न भाजता सुद्धा हा अगदी पचायला हलका जाणारा ठेचा 5 ते 7 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि एकदम मस्त, एकदम झणझणीत लागतो. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे 250 ग्राम इतक्या हिरव्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. अजिबात त्याला पाणी राहिलेलं नाही. त्यानंतर त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे बारीक केलेले मिरचीचे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि याला मिक्सरमध्ये जमेल तितकं आपण बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, काही सेकंदामध्ये आपली मिरची अगदी व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे. आता आपण ही बारीक केलेला मिरचीचा ठेचा आहे तो एका दुसऱ्या डिशमध्ये आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपण फोडणी देणार आहोत. तर आज उपवासाचा ठेचा आज आपण बनवतोय, त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. साधारणतः 4 ते 5 चमचे इथे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये ही बारीक करून घेतलेली मिरची घालायची आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. थोडंसं त्याला मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे थोडासा जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट आपण घालायचा आहे. साधारणतः इथे 3 चमचे इतका शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं हलवून घेऊयात. तसेच यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा त्याला व्यवस्थित असं आपण परतून घेऊयात. हवं असल्यास वरून थोडंसं आपण यावरती तेल सोडायचं आहे आणि त्याला अगदी एखाद मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवरती थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि असंच अजून एखाद मिनिटासाठी एक छान अशी आपण वाफ काढून घ्यायची आहे. आता यावरचं झाकण आपण काढलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी छान अशी याला वाफ बसलेली आहे. थोडंसं परत एकदा त्याला हलवून घेऊयात आणि असंच आता झाकण ठेवून मिरचीचा ठेचा आपण थंड करून घेऊयात. तर इथे आपला हा थंड झालेला मिरचीचा ठेचा आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. इथे आईच्या हातचा अगदी कमी वेळेत होणारा उपवासाचा मिरचीचा ठेचा बनवून झालेला आहे. हा मिरचीचा ठेचा तुम्ही उपवासाची भाकरी यासोबत खाऊ शकता किंवा चपाती आणि आपल्या ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा हा ठेचा तुम्ही खाऊ शकता. एकदम मस्त लागतो आणि अगदी 10 ते 12 दिवस आरामात टिकतो.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि न विसरता शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशाच छान छान साध्या सोप्या आणि एकदम नवीन पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.